माझ्या गाडीवर भाजपच्या कार्यकर्त्यांकडून हल्ल्याचा प्रयत्न, मराठा आंदोलनाला बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू, प्रणिती शिंदेंचा आरोप. काँग्रेसने गुरुवारी लोकसभेसाठी तिसरी यादी जाहीर केली. या यादीत प्रणिती शिंदे यांना SOLAPUR लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली. प्रणिती शिंदे गावभेट दौरे करत SOLAPUR जिल्हाभर विविध ठिकाणी भेटी देत मतदारांशी संवाद साधत आहेत. या दौऱ्यादरम्यान प्रणिती शिंदे यांच्या कारवर हल्ला झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रणिती शिंदे या गुरुवारी पंढरपूर तालुक्यातील विविध गावांना भेटी देत सरकोली गावात पोहोचले. त्यावेळी प्रणिती शिंदेंची गाडी अडवण्यात आली, तसेच जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी शिंदे यांच्या वाहनाची तोडफोड करण्याचा प्रयत्न काही जणांनी केला. दरम्यान भाजपच्या कार्यकर्त्यांनी कारवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला असा आरोप काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे यांनी केला. या आरोपानंतर सोलापुरातील राजकीय वातावरण तापलं आहे. प्रणिती शिंदे म्हणाल्या की काही गावात मराठा आरक्षणासाठी लोकप्रतिनिधींना गावबंदी आहे. त्या आंदोलनाचा मी आदर करते, पण भाजपचे लोक आंदोलनाचं नाव घेऊन पुढे येत आहेत. या भाजपच्या कार्यकर्त्यांनी माझ्यावर आणि कारवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी कार फोडण्याचा प्रयत्न केला असा आरोप त्यांनी केला आहे. हे आंदोलक नसून भाजपचे कार्यकर्ते होते, आम्ही त्याचा निषेध करतो. या घटनेची मनोज जरांगे यांनीही नोंद घ्यावी असंही त्या पुढे म्हणाल्या.
गाठी चालू होती आणि अनेक दिवसापासून चालू आहेत. गावबंदी आहे आणि त्याचा मी रिस्पेक्ट करते, पण काही लोक आंदोलकांच्या नावाने, ते आंदोलक नाही आहेत आणि मराठा आंदोलनाला मला समर्थन आहे, पण भाजपची लोक आंदोलकाचं नाव पुढे घेऊन येत आहेत आणि त्यांनी आता माझ्या गाडीवर आणि माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. ते बी जे पीचेच होते आणि त्यांनी माझ्या गाडीला तोडण्याचा फोडण्याचा प्रयत्न केला. मी संयमाने गाडीत बसली, मी काही बोलली नाही, माझी काच वर होती, त्यांना मी ते करू दिलं.
हात खाली खाली घे ना.
मग ते लिमिटच्या बाहेर गेलं आणि मग मी उतरली आणि त्यांना ओरडली आणि सांगितलं माझ्या गाडीला हात नका लावू. पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि एका महिला आमदाराच्या अंगावर येण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला, माझ्या गाडीची तोडफोड केली. ते आंदोलक नव्हते, पण आंदोलनाचं त्यांचं नाव पुढे घेऊन भाजपची लोकं असं करतायत, ह्याचा आपण निषेध करूया. आणि मला असं वाटतं की जरांगे पाटीलजी नी पण नोंद करावी, कारण का भाजप कसा ह्या गोष्टीचा फायदा करून आमच्यावर, महिला काँग्रेसच्या आमदारांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करतो.
Bureau report, S B N Marathi, Solapur.